चिमणी माझे मायरी,
लग्न झाल्यावर जाना ताईला परया घरी, लग्न झाल्यावर जाना चिमणीला सासर
परया घरी,
ओ लग्न झाल्यावर जाना ताईला परया घरी.
राशील कोठेवरी,
ओ चिमणी माझी मायरी,
राशील कोठेवरी,
आ चिमणी माझी मायरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
सासर घरी
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
आ 9 महिने पोटाशी वागविले तुझला, शेवट सोडून चिमणे जाशील मजला.
शेवट सोडून चिमणे जाशील मजला, शेवट सोडून ताई जाशील मजला,
आ 9 महिने पोटाशी वागविले तुझला, शेवट सोडून चिमणे जाशील मजला.
शेवट सोडून चिमणे जाशील मजला, शेवट सोडून चिमणे जाशील मजला.
रितांधळ्या परी गोष्ट नाही, ओ रितांधळ्या परी,
गोष्ट नाही गवरी, गोष्ट नाही गवरी,
आ लग्न झाल्यावर जाण ताईला,
पराया घरी,
आ लग्न झाल्यावर जाण चिमणीला.
पराया घरी, राशील कोठेवरी,
आ चिमणी माझी मायरी,
राशील कोठेवरी,
आ चिमणी माझी मायरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी
लग्न झाल्यावर जाण बाईला,
सासर घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
आजवर लहानपणात वर माहेर, आजवर होती सचिमने डोळ्याच्या समोर.
आजवर होतीच चिमणे डोळ्याच्या समोर, आजवर होतीच चिमणे डोळ्याच्या समोर,
आजवर लहानपणात वर माहेर, आजवर होती सताई डोळ्याच्या समोर.
आजवर होतीच ताई डोळ्याच्या समोर, आजावर होतीस ताई डोळ्याच्या समोर.
म्हणून बघा त्या लेकीच्या जातीचा कर्तव्य कसा. त्या आईने 9 महिने 9 दिवस तो पिंड हृदयाशी वागवला, तळ हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, दिव्याच्या ज्योतीप्रमाणे ती चिमणी लहानची मोठी केली. ज्या टायमाला मुलीचा जन्म होतो सगळ्यात जास्त आनंद होतो त्या जन्मदात्या बापाला. पाहुणे रावळे नातेवाईक विचारतात मुलगा झाला की मुलगी झाली. मुलगी झाली ना तर नाक तोंड मुरडतात आणि मुलगा झाला तर आनंदानं पेढे वाटतात. परंतु ते जन्म देणारे आई आणि बाप यांच्याजवळ मुलगा आणि मुलगी काही नसतं. ज्या टायमाला मुलीचा जन्म होतो स्वर्गाहून आनंद जास्त त्या बापाला होत असतो. ती मुलगी जशी जशी मोठी होत जाते, एक 7-8 वर्षाची होते, जो बाप तेव्हा कष्ट करून कामावून घरी येतो, ती मुलगी तुडू तुडू धावत बापाकडे जाते, बापाला घट्ट मिठी मारते. दिवसभराचा थकवा सगळा निघून जातो. इतकं प्रेम त्या बाप लेकीचं असतं. लेकीची जात ही उकंड्याप्रमाणे वाढत असते. चालता बोलता मुलगी 15-16 वर्षाची झाली ना, तो बाप चार मित्रमंडळीमध्ये मंदिराच्या पारावर बसलेला असतो. मित्रमंडळी म्हणतात, अरे राम भाऊ, तुझी मुलगी लग्नाला आली, आज ना उद्या तुझ्या मुलीचं लग्न करावं लागल. तो बाप तसा टटकन उठतो, घरी येतो, बायकोला म्हणतो, अगं आपली चिमणी लग्नाला आली, आपल्याला कळालं सुद्धा नाही. आजपर्यंत दुसऱ्याच्या लग्नामध्ये गेलो, दुसऱ्याच्या लेकीच्या डोक्यावर अक्षता टाकल्या, आज आपली चिमणी सुद्धा लग्नाला आली, आपल्याला कळालं नाही. अन्नाचा घास तोंडामध्ये घेतो तर तोंडात तो घास फिरतो, त्याच्या जीव वाटत नाही. त्या मुलीचं बालपण आठवतं त्या बापाला, अंगा खांद्यावर खेळवलं. तो बाप त्या मुलीसाठी ठेपा बघतो. एक दोन ठिकाणचं स्थळ असतं, मुलाकडच्या मुलीला पाहण्यासाठी येतात, मुलाला मुलगी पसंत होते, देण्या घेण्याचं ठरतं, लग्नाची तारीख एक 8 दिवसानंतर असते. बघा त्या बापाला एका 8 दिवसामध्ये सगळी काही तयारी करायची असते.
तो बाप ज्याच्या नाही त्याच्या घरी जातो, ज्याला नाही बोलायचं त्याला बोलतो. मंडपवाल्याच्या पाय पडतो, आचार्याच्या पाय पडतो, पाहुणे रावळ्याच्या पाय पडतो, नातेवाईकाच्या पाय पडतो. माझ्या चिमणीचा 3 तारखेला लग्न आहे, सर्वांनी या बरं का माझ्या चिमणीच्या डोक्यावर अक्षदा टाकायला, आशीर्वाद देण्यासाठी. तो बाप आयुष्यभर कुणाच्या पाया पडला नाही, तैट मानेनं वागलेला तो बाप त्या लेकीसाठी मंडपवाल्याच्या पाया पडतो, सगळ्या पाहुणे रावळ्याच्या पाया पडतो. रात्री झोपेत 12 वाजलेले असतात, घड्याळीत दचकून उठतो. त्याला माहिती माझ्या चिमणीच्या लग्नाचा मंडप भरभरून दिसला पाहिजे. रात्रीच्या घड्याळीत बघतो आता रात्रीचे 12 वाजलेले असतात. चिंता असते त्या बापाला. लग्नाचा दिवस उजडतो. नवरी मुलीची आई तुळशी वृंदावनाला पाणी घालत असते, ब्राह्मण मंगलाष्टक बोलतात. ज्या टायमाला मंगलाष्टक बोलतात, चार आया बाया आजूबाजूला बसलेल्या त्या आईला म्हणतात, काकू तुमची चिमणी परक्याची झाली, तुमची मुलगी आज परक्याची झाली असं जेव्हा म्हणतात, हातातला कळस खाली टेकायला जाते, उठता येत नाही त्या मायमाऊलीला. सकाळपासून अन्नाचा घास नसतो पोटामध्ये, सगळी धावपळ करत असते, कोणत्या गोष्टीची कमी पडता कामा नये ही चिंता त्या आईला असते. म्हणून जेव्हा ती आई उठते, लेकीकडे बघते ना, माय लेकीची जेव्हा नजर नजर होते, म्हणून ती आई काय म्हणते, तुझं लाविलं लग्न निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडती मंडपात, कवळ्या मनाची आई रडती मंडपात,
कवळ्या मनाची आई रडती मंडपात, कवळ्या मनाची आई रडती मंडपात.
तुझं लाविलं लग्न ताई ताई हे चिमुकाल्या ताई गा आनंद आ
ताई ग ताई ताई
आ कवळ्या मनाची आई रडते मंडपात.
कवळ्या मनाची आई रडते मंडपात, कवळ्या मनाची आई रडते मंडपात.
बघा, ज्याप्रमाणे गाईचं वासरू त्या गाईपासून लांब जातं, ती गाय हंबरते, आरडते, ओरडते, त्याप्रमाणे त्या आईच्या मनाची अवस्था झालेली असते. माझी चिमणी आज परकेच्या घरी निघून चालली. मनामध्ये काहूर उठतं त्या मायमाऊलीच्या. ज्याप्रमाणे एखाद्या पिंडीचा आळा सुटतो, ती पिंडी रानुमाळ पांगते, असं त्या अंतकरणाचे हाल झालेले असते त्या मायमाऊलीचे. डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागतात, कंठ दाटून येतो त्या मायमाऊलीचा. ती मुलगी जेव्हा स्टेजच्या खाली येते ना, मामा मामी आत्या काका काकू सगळ्याच्या पाया पडते. आजा आजी येतात, त्या नातीच्या डोक्यावरून हात फिरवतात, तोंडावरून हात फिरवतात, बाई सुखानं संसार कर ग माय चिमणे, असं म्हणून त्या नातीला आशीर्वाद देतात. ती मुलगी तसल्याच भरल्या डोळ्यांनी येते, आईला घट्ट मिठी मारते, आई येते ग आई, काळजी घे, स्वतःची काळजी घे, बाबाची काळजी घे. अगं आई, मला मंडपमध्ये सगळे दिसतायत, पण माझे बाबा कुठे आहे? तो बाप एकलाच मंडपाच्या पाठीमागं जाऊन रडत असतो. बापाला माहिती आहे, आजपर्यंत माझ्या लेकीनं माझ्या डोळ्यात कधी पाणी बघितलं नाही, आणि आज जर तिनं मला रडताना बघितलं ना, तिला खूप त्रास होईल. म्हणून तो बाप एकलाच मंडपाच्या पाठीमागं जाऊन रडत असतो. ती मुलगी हळूच जाते, त्या बापाच्या पाठीमागून खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणते, बाबा तुम्ही रडताय. मायबाप ज्याप्रमाणे धरणाला पाणी सुटतं, पाणी असं ओसंडून वाहू लागतं ना, त्या लेकीचा आवाज ऐकला तो बाप लेकीला घट्ट मिठी मारतो आणि आपल्या डोळ्यातल्या अश्रूचा अभिषेक त्या मुलीच्या डोक्यावरती घालतो. काय करू ग ताई, या बापाकडे आता रडण्या पलीकडे काय राहिलं? अगं माझ्या अंगावर कधी मळलेला कपडा तुला सहन झाला नाही. कामावून कधी घरी येताना उशीर झाला तर 4 वेळेस मला फोन लावायची, बाबा कुठे आहे, किती वेळ झाला, लवकर या, भूक लागली नाही का?
कितकी काळजी करायची चिमणे, आता तू स्वतः तू चाललीस, रडू तर येणार ना ग. अगं आपण एखादा साधा 5 रुपयाचा पेन कोणी मागितला तर लवकर देत नाही, पण माझ्या काळजाचा तुकडा आज मी दुसऱ्यांना दिलाय, माझं काळीज पण काहीतरी म्हणत असेल ना. म्हणून तो बाप काय म्हणतो, तुला विकल गया मांडवाच्या दारी, निघून चालली कळपातली हारणी, निघून चालली कळपातली हारणी,
निघून चालली कल्पाची आरोई, निघून चालली कल्पाची आरोई.
तुला विकल या मांडवाच्या दारी, निघून चालली कळपातली हारणी,
निघून चालली कल्पाची आरोई, निघून चालली कल्पाची आरोई.
अग जात पाखरा परी तैना मारोनी भरारी, लग्न झाल्यावर जाना ताईला
भरारी पर्या घरी,
ओ लग्न झाल्यावर जाना ताईला.
पर्या घरी.
म्हणून बघा, ज्या टायमाला ती चिमणी निघून जायची तयारी होते, गाडीत जेव्हा बसायला जाते ना, छोटा भाऊ असतो, तो भाऊ येतो, त्या बहिणीचा पदर धरतो, ताई अगं सगळ्याला भेटलीस, या तुझ्या भावाला भेटणार नाही का? का माझा असंच राग मनामध्ये घेऊन जाणार? ती बहीण पटकन माग वळते आणि भावाला घट्ट मिठी मारते, दाद्या तुला कसं रे मी विसरन, तुला असं वाटतं का तुला विसरन म्हणून? अरे लहानपणी हसलो खेळलो बागडलो भांडणं केलीस, पण दादा तुला कसं रे विसरन मी? बघा मायबाप, त्या बहिणीला विचारा, तिला भाऊ नाहीये, भावाची किंमत काय असते विचारा त्या भावाला. रक्षाबंधन आल्यावर एखाद्या भावाला जर बहीण नसेल ना, बहिणीची किंमत काय असते? एखाद्या बहिणीला जरा भाऊ नसेल, देवाजवळ जाते, विनंती करते, हे भगवंत परमेश्वरा, आंधळा पांगळा येडावाकडा भाऊ असता मी नसते गेले का माहेराला? एखाद्या सासरवासनीला भाऊ नसेल ना, शेजारच्या आया बाया सगळ्या माहेरी जातात भाऊबीजेला, पण जिला भाऊ नसेल ना, देवाजवळ जाते, देवा भगवंता मला काय एखादा आंधळा पाकडा भाऊ दिला नाही. येडा वाकडा भाऊ असावा, येडा वाकडा भाऊ असावा एका रात्रीचा विसावा. एका रात्रीच्या विसाव्यासाठी गेली असते. दुबंगली धरणी माता फाटली आकाशी ग, कधी संपणार आई माझा वनवास ग, कधी संपणार आई माझा वनवास ग, कधी संपणार आई माझा वनवास ग.
कधी संपणार आई माझा वनवास ग, कधी संपणार आई माझा वनवास ग, कधी संपणार आई माझा वनवास ग.
दुबंगली धरणी माता फाटली आकाशी ग, दुबंगली धरणी माता फाटली आकाशी ग, कधी संपणार आई माझा वनवास ग, कधी संपणार आई माझा वनवास, कधी संपणार आई माझा वनवास ग.
माझा वनवास ग, माझा वनवास ग, कधी संपणार आई माझा वनवास ग, कधी संपणार आई माझा वनवास ग, कधी संपणार आई माझा वनवास ग.
आ वास ग. आणि जोपर्यंत त्या सासरवासनीला माहेरात आईबाप आहे ना तोपर्यंतच तिला माहेर आहे. भावाच्या घरातून सोन्याचा धूर निघू द्या, तो आपल्या कामाचा नाही. जेव्हा 40 वर्षाची मुलगी आपल्या 60 वर्षाच्या आईला जेव्हा भेटायला जाते ना, ती 60 वर्षाची आई आपल्या मुलीची पिशवी वापस येऊ देत नाही. गहू देईन, तांदूळ देईन, लसूण देईन, मिरचे देईन. अहो ती आई, तिला असं वाटतं माझ्या लेकीसाठी मी काय देऊ आणि काय नाही. रिकाम्या हाताना ती आई लेकीची पिशवी जाऊ देत नाही. परंतु माहेरात जेव्हा आईबाप नाही ना, मुलींसुद्धा पिशवी घेऊन जायची नाही. म्हणून ती चिमणी सासरी जाण्यासाठी निघाली. तो भाऊ येतो, त्या नवरदेवाला म्हणतो आमच्या बहिणीला जीव लावा, काही चुकला असेल तर माफ करा, पदरात घ्या. म्हणून ती लाडकी चिमणी सासरी कशा प्रकारे जाते. आ सासरलाई बहीण निघाली, भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
साडी नेसली मायर,
माहेरची साडी,
नेसली
माहेरची साडी,
नेसली मायरची साडी.
हळद लागली फुलली मेहंदी, कानी बुगडी नथनी बिंदी.
कानी बुगडी नतनी बिंदी, कानी बुगडी नतनी बिंदी.
राम जानकी कृष्ण रुक्मणी शोभे ही जोडी.
मनी नेसली मायरची, नेसली
साडी, माहेरची साडी.
नेसली मायरची साडी.
पडतो अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणे गाती.
सनई चौघडा गाणी गाती, सनई चौघडा गाणी गाती.
पडतो अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणे गाती.
सनई चौघडा गाणी गाती, सनई चौघडा गाणी गाती.
सासरच्या छायेत राहू दे, नवऱ्याच्या प्रेमात नाहू दे.
नवऱ्याच्या प्रेमात नाहू दे, नवऱ्याच्या प्रेमात नाहू दे.
लागू दे ताईला लागू दे ताईला
माझ्या, माझ्या.
संसारी गोडी.
नेसली
माहेरची साडी,
नेसली
माहेरची साडी.
नेसली मायरची साडी.
म्हणून बघा त्या मुलीचा जन्म कसा. मुलीच्या जातीचा गाजराचा वाफा, जन्म देऊनी काही नाही नफा.
जन्म देवोनी काही नाही नफा, जन्म देवोनी काही नाही नफा.
मुलाच्या जातीचा कर राहिला पाल्या घर, लग्न झाल्यावर जाण ताईला.
परया घरी.
ओ लग्न झाल्यावर जाण चिमणीला.
परया घरी.
लग्न झाल्यावर जाण ताईला सासर घरी.
रात्री कोठेवरी.
ओ चिमणी माझी मायरी.
रात्री कोठेवरी.
ओ चिमणी माझी मायरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला.
परया घरी.
लग्न झाल्यावर जाण ताईला.
सासर घरी.
लग्न झाल्यावर जाण ताईला परया घरी.
आ मुलीच्या जातीचा काचाचा बंगला, नशिबाला नवरा असावा चांगला.
नशिबाला नवर असावा चांगला, नशिबाला नवर असावा चांगला.
नवऱ्या मुलाच्या घरी धन दौलत इस्टेट बंगला नसला तरी चालेल, एका टायमाला दिलं जेवायला तरी चालेल, पण तो निर्व्यसनी असावा. कारण की मुलगा जर व्यसनी निघाला तर त्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं होतं आणि ती दोष कोणाला नाही, स्वतःच्या नशिबाला दोष देते. त्याच्यात तीळ मात्र सुद्धा तिची चुकी नसते, परंतु नाना प्रकारे तो दारुडा जर असेल नवरा, किती प्रकारचा त्रास तिला सहन करावा लागतो. म्हणून नशिबाला नवरा जर चांगला असेल तर त्या मुलीचं आयुष्याचं कल्याण होतं. म्हणून सांगितलं काय शेवटच्या कडव्यामध्ये, मुलीच्या जातीचं खरं काही नाही, ऐकून घे ग माझे लेकीवाले आई.
ऐकून घे ग माझे लेकीवाल्या आई, ऐकून घे ग माझे लेकीवाल्या आई.
मुलीच्या जातीचं खरं काही नाही, ऐकून घे ग माझे लेकीवाले आई.
ऐकून घे ग माझे लेकीवाल्या आई, ऐकून घे ग माझे लेकीवाल्या आई.
अगं जात पाखरा परी तैन मारुली लग्न झाल्यावर जाना ताईला.
भरारी. पर्या घरी.
लग्न झाल्यावर जाना चिमणीला.
पर्या घरी.
लग्न झाल्यावर जाना परया घरी ग.
पब्लिक कमी असल्यामुळं गाणं थोडं आवडतं घेतलं तर गाणं खूप.